कल्याण एक्साइज विभागाच्या भरारी पथकाची मोठी कारवाई डुप्लिकेट दारू ब्रँडेड बाटल्यांमध्ये भरून विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश दोघांना अटक टिटवाडा परिसरात सुरू होता कारखाना कारखान्यावर छापा बनावट मध्ये साठासह बारा लाखांचा मुद्देमाल जप्त कल्याणजवळील टिटवाडा परिसरात विदेशी दारूच्या बाटल्यांमधून दारू, दारू काढून नवीन ब्रँडेड बाटल्यात बनावट दारू भरणाऱ्या टोळीचा कल्याणच्या एक्झाईट विभागाच्या भरारी पथकाने पर्दाफाश केलाय गेल्या काही टिटवाळा परिसरात एका घरामध्ये हा गोरखधंदा सुरू होता कल्याणच्या एक्साइज विभागाला माहिती मिळतात एक्सप्रेस विभागाच्या घरानी पोथकाने या ठिकाणी छापा टाकत बनावटमध्ये साठाचा एकूण बारा लाख पाच हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय तर या प्रकरणी जयश्री केने रोहन केणे या दोघांना बेड्या ठोकण्यात यामध्ये जयेश केने यांच्या घरात हा कारखाना सुरू होता कल्याण एक्साइज विभागाच्या भरारी पथकाला परिसरात मुंबई वडोदा प्रस्तावित हायवेवर बनावट मद्याचा साठा घेऊन एक गाडी येणार असल्याची माहिती मिळाली होती या माहितीनुसार भरारी पथकाची दीपक परब यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह सापळा रचला एक संशयित गाडी येताच या पथकाला संशय त्यांनी ही गाडी थांबवून चौकशी केली असता गाडीमध्ये विदेशी मध्यसाठा आढळून आला एक्साइज विभागाच्या भरारी पथकाने तात्काळ चालक रोहन केण्याला ताब्यात घेत चौकशी केली असता बनावट दारू टिटोळा मांडा परिसरात बनवत असल्याचं सांगितलं त्यानुसार पथकाने मांडा टिटवाळा परिसरातील जयेश केणे यांच्या घरी छापा टाकला असता त्यांच्या घरात बनावट भूज प्लास्टिक जार जा बनावट बेदेशी मध्य वी, वी, ब्रँडच्या रिकाम्या काच्या बाटल्या असं साहित्य आढळून आलंय एक्साइजच्या पथकाने तात्काळ हे सगळं साहित्य जप्त केलंय या दोघांनाही अटक केली असून हे दोघं हो कधीपासून हा धंदा करतात ते कोणालाही दारू विकतात याचा तपास एक्साईज विभागाचे पथक करीत आहे दरम्याननी ही बनावट दारू शहरातील ढाब्यांवर जात असल्याचा दाट संशय एक्साईज विभागाला असून या एक्साईज विभाग त्या दृष्टीने पुढील तपास करीत आहे ब्युरो रिपोर्ट टिटवाळा न्यूज टिटवाळा सदर जी आज जी कारवाई केलेली आहे ती महाराष्ट्र के आयुक्त राजेश देशमुख साहेब सह आयुक्त प्रसाद सुर्वे साहेब आणि आमचे विभागीय उपायुक्त प्रदीप पवार साहेब आणि आमचे ठाणे जिल्ह्याचे अधीक्षक श्री उत्तम साहेब यांच्या मार्गदर्शनाने केलेली आहे आम्हाला दिनांक पंचवीस एक सव्वीस सो रोजी खात्रीला एक बातमी मिळाली होती की बडोदा प्रस्तावित हायवे त्या ठिकाणी रस्त्यावरून एक चारचाकी गाडी जाणार आहे त्यामध्ये विदेशी मध्य वाहतूक होणार आहे त्यानुसार आम्ही सापावर रचून त्या गाडीचा संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान ती गाडी त्या ठिकाणी आली त्या गाडीचा हात दाखवून थांबण्याचा इशारा केला असता त्या गाडीमध्ये तपासणी केली असता त्या गाडीमध्ये आम्हाला जवळजवळ दहा ते, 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 ते जो जो बारा बॉक्स विदेशी मद्य भरणा केलेल्या बाटल्या आणून आल्या विविध ब्रँडच्या और त्याच्यासोबत आम्हाला कॅप मिळाल्या स संशय जास्त बळवल्यानंतर त्या जा वाहनासोबत जो आरोपी मिळाला होता केणी म्हणून त्याच्याकडे चौकशी केली असता तो बोला कोंडेरी गावातनं आम्ही आलो त्या त्या ठिकाणाहून जवळजवळ एक एक किलोमीटर तो कोंडेरी गाव म्हणून आहे त्या ठिकाणी गेलो असता त्याच्या घरामध्ये आम्हाला जवळजवळ म्हणजे बारा लाखाचा मुद्देमाल मिळून आला त्या ठिकाणी प्लॅस्टिकचे जार वीस लिटरचे पाण्याचे असतात त्या जारमध्ये ब्लेंड होता विस्कीचा आणि बकारडी रमचा आणि त्या ठिकाणी रिकामी बाटल्या तसेच रॉयल चॅलेंज ब बाटल्यांच्या एकशे ऐंशी मिलीच्या बुचं स्टॅक विस्कीची प्लॅस्टिकची बुचं आणि रिकामी बाटल्या असा टोटल एकूण टेम्पोसहित मुद्देमाला मोबाईलसहित एकूण अठरा एकोणीस लाखाचा मुद्देमाला जप्त केलेला आहे त्यामध्ये दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि त्या आरोपींची कोर्टात हजर केली असता त्यांना एक दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आणि याचा योग्य तो पुढील तपास चालू आहे त्या ठिकाणी जो कागदपत्रे मिळाला त्या त्याची पण तपासणी चालू आहे बनावट होता सुरू होतं काय ती मोडं झॉपरंटी अशी मिळून आणून आली की तो जो जारमध्ये मिळून आलेला विदेशी मद्यासाठा जो ब्लेन म्हणतो आपण त्याला तो त्यांनी कुठून आणला बिसलेरी बाटल्यामध्ये भरलेला होता तो कुठून आणला त्याचा आता तपास चालू आहे